शिरपूर उपविभाग अंतर्गत येणारे पोलीस स्टेशन शिरपूर, ठाणे, सांगवी, शिंदखेडा, दोंडाईचा, नरडाणा हद्दीत अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सर्रासपणे सुरू आहेत. शिरपूर उपविभागात अवैध मद्य विक्री, जुगार, सट्टा, मटका, गुटखा व इतर अंमली पदार्थांचा अवैध व्यवसाय जोमात विनापरवाना बनावट मद्य विक्री देखील सुरू असून उपविभागात सट्टा, मटका व जुगारांचे अड्डे राजरोसपणे सुरू आहेत. अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर बोकाळले आहेत. परिणामी दारू, गुटखा, मटका, जुगारांमुळे तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन होऊन अनेक गोरगरिबांचे संसार उघड्यावर आले आहेत. अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तरी उपविभागातील पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध व्यावसायिकांवर कडक कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. अवैध व्यवसाय करणाऱ्या ठिकाणावर छापा टाकून त्यांच्यावर कायद्याचा वचक बसविणं गरजेचं असून उपविभाग पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध व्यवसायांमुळे होणाऱ्या गुंडगिरीला आळा घालणे देखील आवश्यक आहे. उपविभाग पोलीस स्टेशन हद्दीतील कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राखण्यासाठी वरील सर्व अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन गुन्हे दाखल करण्यात यावे, यासाठीचे निवेदन मानव विकास पत्रकार संघ यांच्या वतीनं देण्यात आले आहे. यावेळी मानव विकास पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रदीप पवार, कृष्णा कोळी, वसीम खांडे, हिरालाल चौधरी, रवी भावसार, जयंत सरदार, कैलास राजपूत, पंडित कोळी, दिनेश पाटील, दिनकर पवार, दिलीप पाटील, बिस्मिल्ला शाह, रमजान शाह, रवी पेंढारकर, सोनू मराठे, अनिल चौधरी, संजय बाशिंगे, अशफाक मिर्झा, वसीम शेख, अनिल त्रिभुवन, रवींद्र पाटील, सुरेश बळसाने, बिलाल शेख, एकनाथ वाघ, तेजराज निकम, विक्की बारी आदी उपस्थित होते.
येणारा संपूर्ण परिसरात चालणारा अवैध व्यवसाय, दारू, जुगार, सट्टा व गुटखा असे अनेक प्रकारचे अवैध व्यवसाय हे पोलिसांच्या नजरचुकीने चालत असलेले यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मानव विकास पत्रकार संघातर्फे लेखी निवेदन देण्यात आलेले असून त्यावर माननीय पोलीस निरीक्षक आगरकर साहेब यांनी सांगितले की आज संध्याकाळपर्यंत मी या सर्व बाबींची कारवाई करतो आणि योग्य त्या व्यक्तींवर योग्य तो गुन्हा दाखवून शासकीय कारवाई करतो.